नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
2 हजाराची लाच मागणाऱ्या राजापूरच्या महिला तलाठ्याविरोधात गुन्हा. मंडल अधिकाऱ्याच्या नावानं मागितली लाच. सांगली एसीबीची कारवाई. जमिनीची नोंद घालण्यासाठी मंडल अधिकाऱ्याच्या नावावर व स्वतःसाठी 2000 रुपयाची लाच मागणाऱ्या राजापूरच्या महिला तलाट्याविरोधात तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सांगली लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं ही कारवाई केल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक उमेश पाटील यांनी दिली आहे. सुजाता अण्णाप्पा जाधव, राहणार वारणाली, गल्ली number 5, Warna Prestige apartment, flat number 4, Sangli असं त्या महिला तलाट्याचं, ग्राम महसूल सहाय्यकाचं नाव आहे. राजापूर येथील एकानं जमीन खरेदी केली होती. त्याची नोंद सातबारावरती करण्यासाठी त्यांनी तलाठी सुजाता जाधव यांच्याकडे अर्ज केला होता. ही नोंद सातबारावर करण्यासाठी तलाठी जाधव यांनी तासगाव तहसील कार्यालयातील निवडणूक शाखेच्या बाहेर सुरुवातीला मंडल अधिकाऱ्याच्या नावानं 3000 रुपयांची लाच मागितली होती.